हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत उडदाचे पापड एकदम सोप्या पद्धतीने बनवत आहे मी, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. मी इथे उडदाची डाळ घेतली, सफेद उडीद डाळ असते ना, तर ती उडीद डाळ घेतली दोन किलो. ती आता व्यवस्थित चाळणीने चाळून घेते. पुरणाची चाळणी असते ना, तिने चाळून घ्यायचं, म्हणजे सर्व पावडर असते ना डाळीला, ती पूर्ण पावडर खाली पडून जाते चाळणीमधून. किंवा कॉटनचा कपडा ना घेऊन त्याच्यावर व्यवस्थित चोळून घ्यायची डाळ, तसं पण करू शकता आणि असं पण करू शकता. इथे बघू शकता डाळीमधून कशी पावडर निघते ती. डाळ्यांना पॉलिश केलेली असते ना, तर तीच पावडर निघते डाळीमधून. आता अशाच पद्धतीने मी मूग डाळ पण चाळून घेतली. मूग डाळीमधून जास्त काही पावडर नाही निघाली, उडीद डाळीमधून जास्त निघाली. ही मूग डाळ मी ना अर्धा किलोला थोडीशी ओंजळभर फक्त कमी असेल एवढी घेतली. आता ह्या दोन्ही डाळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि थोड्याशा उन्हामध्ये ठेवून मग गिरणीतून दळून आणायच्या. आणि डाळ दळताना ना एकदम बारीक दळून आणायची गिरणीमधून. मी एकदम बारीक दळून आणलेली आणि आता ती चाळून घेते व्यवस्थित. आपण जेव्हा गिरणीमधून दळून आणतो ना पीठ, तर थोडाफार कचरा असतो पिठामध्ये, तर तो व्यवस्थित चाळून घ्यायचा, म्हणजे पापड लाटताना पापड तुटत नाही. आता ह्या चाळलेल्या पिठामधून मी दोन वाटी पीठ काढून ठेवलं पापडांना लावण्यासाठी. त्यानंतर इथे मी पापड मसाला घेतला, रामबंधूचाच वापरते मी कायम, छान टेस्ट पण येते पापडांची. आता हे पीठ आहे ना अडीच किलोच्या थोडंसं कमी अडीच किलोला, तर मी पूर्ण दोन पॅकेट टाकले याच्यामध्ये मसाल्याचे. जर तुम्हाला एक किलोचे पापड बनवायचे असतील ना, तर एक किलोला एक पोळी पूर्ण टाकून द्या, छान पापड होतात आणि मसाला पण परफेक्ट होतो. एक किलोला एक पॅकेट एकदम परफेक्ट आहे हे प्रमाण, खारट पण नाही होत आणि आळणी पण नाही होत, पापड मध्यम होतात. आता पिठामध्ये ना पूर्ण मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित कोरडा असेपर्यंतच मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा पिठामध्ये. आणि इथं मी कोमट पाणी घेतलेलं आहे पीठ मळण्यासाठी. पीठ मळायला कोमटच पाणी वापरा, थंडगार अजिबात नका वापरू. एवढं पीठ मळण्यासाठी मला दीड लिटरच्या आसपास पाणी लागलं. जास्त पाणी नाही टाकलं आणि जास्त पातळ पण नाही केलेलं मी पीठ. उडदाची डाळ चिकट असते ना, तर हे पीठ पण मळायला खूप जड जातं, कारण हाताला खूप चिकटतं हे पीठ चिकट असल्यामुळे. आणि पाणी टाकताना थोडं थोडं टाकायचं, एकदाच नाही पाणी जास्त टाकायचं, ना तर जास्त झालं ना तर पातळ होतं पीठ. तुम्हाला वाटलं तर हा मसाला तुम्ही मिक्सरला पण थोडंसं बारीक करून घेऊ शकता.
इथे बघू शकता माझ्या हाताला पीठ किती चिटकलंय. तर मी मध्ये थोडेसे हात धुवून घेतले परत, नंतर परत मळायला घेतलं. या पिठाचे मी तीन भाग केले, कारण जास्त पीठ व्यवस्थित मळता येत नाही ना, त्यामुळे मी तीन भाग करून घेतले आणि एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवले, कारण हे दोन तीन तास असंच भिजत ठेवायचं आहे पीठ. पीठ यासाठी भिजत ठेवायचं की जो मसाला वापरला आहे ना आपण तो व्यवस्थित मुरला पाहिजे पिठामध्ये. यासाठी मी दोन तास दोन ते तीन तास झाकून ठेवलं पीठ. त्यानंतर तीन तासानंतर मी इथे पापड बनवायला घेतले. माझ्याकडे वरवंटा पाटा आहे ना, तर त्यावरच मी पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. वरवंटा पाट्याला मी पहिलं तेल लावून घेतलं, त्यानंतर पीठ मळते, कारण तेल नाही लावलं तर पूर्ण पीठ खाली चिटकून जाईल, त्यासाठी मी तेल लावून घेतलं. पीठ मळताना आपल्या हातांना पण तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला पीठ चिटकत नाही. आणि वरवंट्याने कुटून घेतलं पीठ, व्यवस्थित नरम होईपर्यंत मळून घेतलं पीठ मी. इथे बघू शकता खूप छान असं सॉफ्ट पीठ झालेलं आहे. त्यानंतर जेवढे मला पापड बनवायचे ना आता तेवढा मी गोळा कापून घेतला सुरीने आणि तो व्यवस्थित मळून त्याच्या लाट्या पाडून घेते. आता पीठ मळताना जास्त कडक पण नाही मळायचं, कारण लगेच ते कडक होऊन जातं. आता मी या पिठाचा रोल बनवून घेते, जरा मध्यम, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि सुरीला तेल लावून मग कट करून घेते, कारण सुरीला पण थोडंसं पीठ चिटकतं. आपल्याला पापड किती साईजचे पाहिजे, मोठे छोटे, तशा लाट्या पाडून घ्यायच्या. मी इथे जास्त मोठ्या पण नाही आणि जास्त छोट्या पण नाही पाडल्या. आता थोडंसं कोरडं पीठ ठेवलं ना, ते आपण पापडांना वापरणार आहोत ना, तर मी इथे एक गोळा घेतला आणि कोरड्या पिठामध्ये गोळा बुडवून मग पापड लाटून घेते. आणि पापड जेवढा पातळ होईल ना तर तेवढा लाटूनच घ्यायचा. जास्त कडक पीठ नाही ना मळलं, पातळ सैलसर जरा मळलं ना तर आपण जसं विकत पापड आणतो ना सेम तशीच टेस्ट येते पापडांना. आणि जर पापड जर जाड झाला तर तशी टेस्ट नाही येत आणि तसं पापड होत पण नाही. मग जरा पातळच ठेवायचा पापड. इथे बघू शकता माझ्या हाताचे बोटं पण दिसतंय, एवढा पातळ लाटलेला आहे मी पापड. पापड वाळत टाकताना ना एकदम प्लेन करून टाकायचा पापड. जर वाकडा टाकला तर तसा वाकडाच होऊन आणि वाळून तसंच जातो आणि जास्त कडक पण नाही पापड वाळवायचे.
आता इथे लाटलेले बाकीचे पापड मी आतमध्ये फॅनखाली ठेवले होते एका रूममध्ये, कारण इथे मला फॅन नव्हता लावता येत. फॅन लावला तर हे बाकीच्या लाट्या पण कडक होऊन जातील ना, त्यासाठी मी आतमध्ये फॅन लावून ठेवलेले होते पापड. अडीच किलोचे पापड करण्यासाठी मला साडेतीन ते चार तास पूर्ण लागले. आता सगळे पापड मी बनवून घेते आणि घरगुती पापड हाताने लाटतो आपण ना, तर खूप छान चव पण लागते. आणि आपण जेव्हा उन्हाळ्यातले पदार्थ घरी बनवतो ना, तर आपण खूप स्वच्छता ठेवूनच सगळे पदार्थ बनवतो, त्यामुळे चव पण छान लागते घरी बनवलेल्या पदार्थांची. आणि खूप सोपी पण रेसिपी आहे घरगुती, नक्की पापड करून बघा. आणि थोडे थोडे पण लाटू शकता, दोन तीन दिवस आरामशीर राहतं हे पीठ, काही खराब होत नाही. आणि आपण घरच्या घरी हाताने लाटलेले पापड आणि विकतचे मशीनचे पापड खूप फरक असतो, त्यामुळे घरीच शक्यतो करा हे पापड. आता जेवढ्या लाट्या पाडलेल्या होत्या ना तेवढ्या बनवून घेतल्यानंतर मी परत दुसरे पण पीठ मळून घेतलं आणि त्याच्या पण लाट्या पाडून घेतल्या.
इथे आतमध्ये ना मी पापड टाकले होते सुकायला, तर बऱ्यापैकी सुकले होते आणि ते सारखे पलटी करत राहायला लागतात, कारण फॅनखाली पण लगेच वाळून जातात ना. आणि वाळलेले पापड मी लगेच एकावरती एक ठेवून दिले, कारण ते वाकडे तिकडे होऊ नये म्हणून. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी सकाळी जे कवळं ऊन असतं ना आठ नऊच्या दरम्यान, तर त्या वेळामध्ये मी पापड उन्हामध्ये ठेवले होते. जास्त कडक उन्हात टाकले तर पापड लगेच तुकडा पडतो पापडांचा. इथे बघू शकता पापड किती पातळ लाटलेला आहे. तुम्हाला बघूनच समजलं असेल की पापड किती पातळ आहे. आता इथे पापड तयार झाले होते डब्यामध्ये भरून ठेवण्यासाठी. बघू शकता खूप छान असे पापड झालेले. तर एवढ्या पिठाचे अडीचशे पापड झाले. थोडेसे आदूचे पण आहेत याच्यामध्ये छोटे छोटे. एवढ्या पिठाचे माझे अडीचशे पापड झाले. तर आपल्या करण्यावर असतं आपण पापड किती छोटा ठेवतो किती मोठा ठेवतो त्यावर असतं. पापड व्यवस्थित वाळले पण होते, तर मी लगेच इथे तळून पण बघते पापड. पापड तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे, तेव्हाच पापड व्यवस्थित तळतात. आता मी तेलामध्ये पापड टाकून व्यवस्थित तळून घेते. इथे बघू शकता खूप छान असं पापड झालेलं आहे. आता अशाच प्रकारे दोन ते तीन पापड मी तळून घेतले. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता हे तळलेले पापड पण मी तुम्हाला मोडून दाखवते, बघू शकता आवाजावरूनच समजेल तुम्हाला का पापड कसे झाले ते.